आज आम्ही ह्या फोर व्हीलर आणि टू व्हीलरच्या गाड्यांच्या स्टिकरचं अनावरण केलेलं आहे. उद्या सकाळी 7 वाजता नाशिकचं ग्रामदैवत कालिका मातेचं दर्शन घेऊन हजारो समाज बांधव आम्ही मुंबईकडे जाणार आहोत.
पूर्ण 36 जिल्ह्यातले मराठा बांधव मुंबईमध्ये येणार आहे आणि त्यांनी जरी अटी शर्ती घातल्या पण कोटीमध्ये मराठा येणार आहे आणि कोटीतले मराठे आता गणेश उत्सव चालू असताना गणपती पाहण्यासाठी मराठ्यांना कोणी अडवू शकत नाही.
नमस्कार, बघू शकता आपण मनोज जरांगे पाटील हे आंतरवली सराटी येथून मुंबईकडे रवाना झालेले आहे. त्यानंतर नाशिकमध्ये देखील त्याचे पडसाद उमटायला सुरुवात झालेली आहे. नाशिकमधून लाखोच्या संख्येने मराठा बांधव हे मुंबईकडे जाणार असून तरी मुंबईकडे लाखोच्या संख्येने नागरिक जाणार असल्याची ही माहिती समोर येत आहे. तरी 5000 स्टिकर हे गाडीचे असतील, तसेच ट्रेनना असतील, अशा अनेक ठिकाणी स्टिकर लावत माझ्या वाटे मागे बघू शकता मराठा बांधवांनी आज या स्टिकरचे अनावरण केलेले आहे. हे स्टिकर हे गाडी असेल, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, या फोर व्हीलरला लावण्यात येणार आहे आणि या गाड्या ह्या मुंबईकडे जाणार असल्याची माहिती यांच्या वतीने सांगण्यात येत आहे. आपल्याशी बोलण्यासाठी एक मराठा बांधव आहे, काय सांगाल आज आपण या ठिकाणी या स्टिकरचे अनावरण केलेले आहे?
आज आम्ही ह्या फोर व्हीलर आणि टू व्हीलरच्या गाड्यांच्या स्टिकरचं अनावरण केलेलं आहे. उद्या सकाळी 7 वाजता नाशिकचं ग्रामदैवत कालिका मातेचं दर्शन घेऊन हजारो समाज बांधव आम्ही मुंबईकडे जाणार आहोत.
का गाड्यांनी जाणार का रेल्वेने जाणार?
आम्ही आता गाड्यांनी जाणार, इथून कालिका मुंबई नाक्यावरून गाड्यांनी जाणार आणि हजारोच्या संख्येने गाड्या आहेत.
कितीच्या संख्येने गाड्या आहेत? हजारोच्या संख्येने. हो. काय नाव तुमचं?
प्रफुल्ल वाघ, मराठा क्रांती.
काय सांगाल, उद्या हजारोच्या संख्येने तुम्ही नाशिकमधून जात आहात. मनोज जरांगे पाटील हे आंतरवली सराटीतून मुंबईकडे निघालेले आहेत, काय सांगाल?
आम्ही शिंदेंना जशी विनंती केली होती तशी मुख्यमंत्री फडणवीसांना देखील विनंती करतो, मराठ्यांच्या देवघरात फोटो लावण्याची संधी सोडू नका. उद्याच्या उद्या ते आंदोलन, जे आंदोलन मनोज जरांगे पाटलांनी सरसकट मराठ्यांचं 50% आत ओबीसीकरण ही भूमिका घेऊन जे आंदोलन करणार आहेत, आत्ताच भूमिका जाहीर करा. आम्ही फक्त गुलाल उधळण्यासाठी मुंबईला येऊ, अन्यथा मराठ्यांना आझाद मैदान काय पूर्ण महाराष्ट्र कमी जरी पडला तर नॅशनल स्टॉक एक्सचेंज जिथं तुमच्या आर्थिक नाड्या दडलेल्या आहेत तिथं सुद्धा मराठ्यांची बसण्याची भूमिका इथून पुढे राहणार आहे.
मराठा बांधवांना मुंबईमध्ये कालपर्यंत परवानगी मिळाली नव्हती. काल 5000 गाड्यांना परवानगी मिळाली आहे, तरी एवढे मराठा बांधव त्या ठिकाणी पोहोचणार आहे. कसे नियोजन होणार आहे?
तुम्हाला सांगू का, पूर्ण 36 जिल्ह्यातले मराठा बांधव मुंबईमध्ये येणार आहे आणि त्यांनी जरी अटी शर्ती घातल्या पण कोटीमध्ये मराठा येणार आहे आणि कोटीतले मराठे आता गणेश उत्सव चालू असताना गणपती पाहण्यासाठी मराठ्यांना कोणी अडवू शकत नाही. त्याच्यामुळं आम्हाला त्यांनी आयती संधी दिलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही बिनधास्त गाड्या घोड्या रेल्वे
गणपती उत्सवाची संधी, परंतु तुम्ही गाडीला स्टिकर लावून जाणार आहात.
हो लावणारच आहे ना. आम्ही आंदोलनाला चाललो तर स्टिकर लावून जाणार, पण मग आम्ही हिंदू पण आहे ना, आम्हाला गणपतीला पण जाता येतं ना.
प्रशासनाच्या वतीने काही मज्जाव केला तर त्याला काय
ते बघू ना आम्ही आता, आम्ही काही एक दोन नाही, आम्ही कोटीत आहे, त्याच्यामुळे बघू प्रशासन काय करतं. आमची तयारी आहे दोन हात करायची.
नक्कीच. काय सांगाल, हजारोच्या संख्येने तुम्ही मुंबईकडे जाणार आहात.
राज्य सरकारने कितीही अटी शर्ती या आंदोलनास लादल्या तरी सुद्धा मराठा हा कोटीच्या घरात मुंबईत पोहोचणार. आरक्षण घेतल्याशिवाय मराठा मुंबईतून परत येणार नाही.
सरकारच्या वतीने अनेक जणांना मध्यस्थी करून आंदोलन अथवा मोर्चा मागे घेण्याचा प्रयास करण्यात आलेला आहे. काय सांगाल याच्या संदर्भात?
नाही नाही, हे बघा, तुम्हाला करायचंच होतं तर आंतरवली सराटीच्या निघतानाच जरांगे पाटलांनी अनेक वेळा तुम्हाला सांगितलं होतं की आमचे जे प्रश्न आहेत, आमच्या ज्या मागण्या आहेत त्या सोडवा. आता काही उपयोग नाही. आता तुम्हाला त्या ठिकाणी हातातच GR द्यावा लागेल, तोही मंत्रिमंडळाचाच लागेल. इकडं तिकडं कोणाचा चालणार नाही. काहीतरी पत्र घेऊन येणार हे चालणार नाही. यांना एक लक्षात ठेवा, जसं पावसाला थांबवता येत नाही तसं मराठ्यांना सुद्धा कोणी थांबवू शकत नाही.
या अगोदर देखील मराठा समाज मुंबईकडे रवाना झालेले होते, परंतु त्या मध्यस्थी एकनाथ शिंदे यांच्या मध्यस्थीनंतर आंदोलन मागे घेण्यात आलेले होते. आता यानंतर आता या आंदोलनाची काय भूमिका आहे आपली?
हे बघा, एकदा मराठा समाज विश्वास ठेवतो. मराठा समाज हा भावनिक आहे, विश्वासू आहे. आम्ही एकनाथ शिंदेंवर विश्वास ठेवला ना, पण त्यावेळेस आमचा विश्वासघात झाला आहे. आता पुन्हा ताकदीनं आहोत आणि एकनाथ शिंदे सुद्धा राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजित दादा पवार या तिघांनी मिळून आता मराठा समाजाचा अंत बघू नये. मराठा समाजाला त्यांनी आता जर 50% आत ओबीसीतून आरक्षण दिलं नाही, सरसगट कुणबीच्या नोंदी आमच्या मान्य केल्या नाही, तर या राज्य सरकारला मुंबईतून बाहेर पडणं अवघड होईल. मराठे मुंबईत घुसल्यावर मग अरे मुंबई आमचीच आहे ना, मराठी तुम्ही काय म्हणतात, मराठ्यांचीच मुंबई आहे आणि त्या मुंबईत येण्यापासून तुम्ही मराठ्यांना थांबवू शकत नाही. तुम्ही मगाशी म्हटले ना, आम्ही दर्शनाला जरी चाललो तर आम्ही जरांगे पाटलांना बघायला पण चाललोय ना, त्यांना साथ द्यायला पण चाललो ना. म्हणजे गणपती रायाचं दर्शन घेऊन जरांगे पाटलांच्या आंदोलनाला ताकद देण्यासाठी गणराया पावतो ना, तो विघ्न हरताय आणि मराठ्यांच्या या लढ्याचं विघ्न हरून तो राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सदवेक बुद्धीनं आमच्या मराठा समाजाची मागणी मान्य करण्याची सद्बुद्धी देईल हा विश्वास आम्हाला आहे. आणि नक्कीच जरांगे पाटील हे नेटाचे लढवय्ये आहे आणि शेवटचा लढा हा त्यांनी पुकारलेला असल्या कारणानं तुम्ही बघा मागच्यापेक्षा 4 पटीनं अधिक मराठा बांधव या मुंबईत धडकताय, चारी बाजूनी मराठे येत आहे. त्यांचं फक्त फक्त जरांगे पाटलांकडे लक्ष आहे, पण मराठे प्रत्येक मार्गाने, कारण मराठ्यांना माहित आहे गनिमी कावा काय असतो. आम्ही सुद्धा सांगितलं होतं 29 तारखेला इथून निघणार, आमचे अर्धे मराठा समाज बांधव मुंबईत पोहोचले. त्याच्यामुळं गनिमी कावा आणि थांबवण्याची भाषा राज्य सरकारने करू नये. आणि एक दिवसाची परमिशन दिली ना, तिथं जाऊन 5000 मोजू ना, रस्त्याने तर काय 5000 मोजू शकत नाही ना तुम्ही, त्या 5000 आम्ही पण आहोत. त्याच्यामुळं तिथं गेल्यावर सरकार आम्हाला थांबवू शकतं, इथं कोणी थांबवू शकत नाही. शासनानं रितसर परमिशन दिलेली आहे. आम्ही संविधानाचा आणि कायद्याचा सगळा आदर करूनच आंदोलनात चाललोय. 5000 आझाद मैदानला मोजा हे आम्ही राज्यकर्त्यांना सांगतो.
गणपती उत्सव सुरू आहे, गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर या आंदोलन पण सुरू होणार आहे, तर काय सांगाल?
उद्या सकाळी 7 वाजता कालिका मातेचं दर्शन घेऊन उद्या मुंबईतल्या लालबागाचा राजा असेल, अनेक गणपती मंडळ आहेत, त्यांचं दर्शन घेण्यासाठी आणि त्याचप्रमाणे जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मराठे इथून निघालेले आहेत आणि 1001% या आरक्षणाला मान्यता मिळेल अशी मला गणपती बाप्पाची एक कौल आपल्याला मिळालेला आहे. गणपती बाप्पा की जय, जय जिजाऊ, जय शिवराय.
आपण बघू शकतो मराठा समाज हजारोच्या नाही लाखोच्या संख्येने मुंबईकडे रवाना झालेला आहे. आपण बघू शकतो कोणीही अडू शकत नाही. गणपती बाप्पाचं एक निमित्त असणार आहे. गणपती बाप्पाच्या निमित्ताने आम्ही नक्कीच गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन जरांगे पाटलांना पाठिंबा देऊ असे देखील यावेळेस मराठा बांधवांच्या वतीने सांगण्यात येत आहे. अमोल जाधव, NavaRashtra, Nashik.